दुसऱ्यांची तळतळ काय साधी नसती, लय तळतळ असती. आता तर काय लहान बाळाचा जीवच घेतलाय, आता किती मोठं अक्षरशः पाप आहे ना असं वाटायला लागलं, म्हणून मोठी.
शालिनी, तुला आनंद होतोय का? हा का आमच्या दुःखावर जखमीवर मीठ चोळतीय? माझी बायको रडते इथं, माफी मागते ना, तुला हे नाटक वाटतंय का? हा आमच्या आम्हाला माहिती आहे. तुला काय बोललोय का मी?
ए थोबाडच पुढीन बघ, तुला बोलली का मी? नाही बोलले ना, मला बोलायचं तर मी बोलली. हा आणि काय रे लय बायकोची साईड घेतो या, अरे माझी तळतळाट लागणार आहे तुला अजून, लक्षात ठेव. दिसत काय दिसतंय नाही ते दिसतंय किती संसार सुखाने चाललाय. अरे लाज वाटली पाहिजे एवढ्या लहान लेकराचा जीव घ्यायला. आणि असंच असणार ना. हा माझी पोरगी अक्षरशः तिचं लग्नाचं वय सुद्धा नाही तरी लग्न केलं हा तुमच्या पोराचं आयुष्य चांगलं करण्यासाठी, आणि तुम्ही तिला प्रेग्नेंट असताना घराबाहेर हाकलताय, तिला पांढऱ्या पायाची म्हणताय. हा पांढऱ्या पायाची म्हणताय आणि तुम्हाला आता लय तिच्या पोरा काय ती बाळाची काळजी लागायला लागली का? हे बघा तुम्ही आम्हाला फोन करून सुनी त्रास देऊ नका. हं? तुमच्या सासू सुना काय जे बघायचंय ना ते बघा. हा रश्मी, सुरेश कसे आहेत तुम्ही, बरे आहेत का? लय दिवसांनी भेटलेत ना म्हणून विचारलं मी. मला मला शांता काकू बोलल्या की तुम्ही येणार आहे मला भेटायला, बरं वाटलं माहिती आहे का तुम्ही आलं तर लय बरं वाटलं. अगं आम्ही सगळे आहे ना मस्त आहे रिया. रिया तू पण तुझी काळजी घे, तुझ्याविषयी मला जे काय घडलं ते कळालं ना तर खूप वाईट वाटलं अगं. मी पण म्हणजे असं मला पण लय वाईट वाटलं, असं रडायला आल्यासारखंच झालं. मला आईने सांगितलं ना, मग आई म्हणली की ये म्हणले तुला भेटायला, रिया हाय इथंच. मग मी आले, मी म्हणलं की आईला म्हणलं 2-3 दिवसांनी येते म्हणलं. अगं तू मला फोन केला होता का नाही त्या दिवशीच येणार होते मी, पण जरा थोडा प्रॉब्लेम झाला होता घरी. म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे सुरमिशाला जरा थोडा ताप हे आला होता ना, तिला दवाखान्यात न्यायचं होतं म्हणून सनी नाही आले मी. पण तू तुझी काळजी घे, काय माहिती का आपल्या नशिबात असतं ते होतंच अगं, नको एवढं टेन्शन घेऊ. अगं नाही नाही रश्मी, मी आता त्यातून सावरले सावरले आता काय नाही, म्हणजे जे आहे ते आहे, एक्सेप्ट तर करायलाच पाहिजे ना गं. आणि काही मधल्या काळामध्ये तुझ्यासोबत जे वागले, सुरेशसोबत जे मी अक्षरशः वागले ते मी मी खूप चुकीचं वागले अगं. म्हणजे बघ ना मस्त मला शांता काकूजवळ पण मी असं बोलले, पण शांता काकू म्हणले अगं मागचं कशाला रिया काढते, इसरून जा सगळं. पण अगं रश्मी मला कुठंतरी असं वाटतं बघ, मी तुझा संसार मोडण्याचा प्रयत्न केला होता किंवा मला नाही माहीत, पण मी चुकीचं वागले बघ, म्हणूनच मला देवाने शिक्षा दिली का गं. म्हणजे मला तर असंच वाटतं अगं कधी कधी. मला आहे ना माझ्या बाळाचा चेहरा पण बघायला भेटला नाही अगं, मला दाखवलंच नाही आहे चेहरा माहिती आहे का. आणि चेहरा बघून तरी काय करू सांग ना, अजून वाईट वाटलं असतं मला. त्याच्यामुळं बरं झालं जे झालं ते नाही दाखवलं चेहरा मला.
अगं नाही नाही रिया, हे बघ तू रडू नकोस, रडू नकोस माहिती आहे का. आणि हे बघ चिंता करू नको, काय टेन्शन घेऊ नको. हं? गोळ्या औषध घेत जा. मला मामींनी सांगितलं आणि रश्मीने पण सांगितलं की तुझा आणि रश्मीचा कॉल झाला होता ना, तर तू म्हणत होती ह्या विषयावर, पण हे आहे ना तू विषय जास्त काढत जाऊ नको, म्हणजे ते आठवायचंच नाही. हां जास्त काय आठवायचं नाही. आदित्य होते ना, म्हणजे मला मामी रश्मी म्हणत होते की आदित्य पण आहेत म्हणून सनी.
नाही, आदित्य येतेत म्हणले, म्हणजे आदित्य मला रोज भेटायला येते ते. मी त्यांना सांगत होते की नका येऊ, मी बरे आहे वगैरे, पण त्यांना पण खूप वाईट वाटतं ना. म्हणजे अरे सुरेश, तुला सांगू का की आम्ही त्या बाळामध्ये लय स्वप्न बघितले होतं अरे, पण आता काय करणार ना, सगळे स्वप्न वाया गेले आमचे. जाऊ दे आता, जे झालंय झालं, नको तू बार बार विषय काढायला. सुरमिशा, रश्मी, सुरमिशा बघ ग किती छान दिसते ना ग, मोठी झाली आहे का नाही? वाव मस्त आहे, नाव पण चांगलं आहे दोघांचे मिळून सनी, सुरेश रश्मी सुरमिशा, छान ठेवलंय ग. रिया नको काळजी करू तू, हं? मी तुला कॉल करत जाईल, आता तुझा नंबर पण आहे ना, तुला फोनही करत जाईल, भेटायला येत जाईल, नको चिंता करू तू, हं? काळजी घे तुझी. हो हो, आता नाही काळजी करत अगं, एवढं काय नाही, असू दे, जे झालंय झालं. रश्मी, शालिनी तुझ्यासोबत कसं काय? ऐकलं ऐकलं रिया, ऐकलं शालिनी तुझ्यासोबत कसं काय म्हणून आली, माझ्या भावाला भेटायला म्हणून आली होती. आता कसं आहे, माझा भाऊ माझे भाऊजाई तुला भेटायला आले ना एवढ्या लांबून, मग आता कसं आहे, मी ह्याच गावात राहते ना, तुला माहीत असेल की अगं रिया, म्हणून म्हणलं चला, म्हणलं माझे भाऊ भाऊजाई आले, म्हणलं त्यांचं लेकरू आलंय, चला भेटायला जावं म्हणून गेली होती ग. शांताबाईच्या घरी गेली होती भेटायला, मग तिथून आली, मग ही म्हणली की आम्ही चाललोय म्हणले रियाच्या घरी रियाला भेटायला, मग चला म्हणलं मी येते म्हणून आले ग मी. नाही नाही शालिनी ताई, म्हणजे रश्मी लय चांगली माहिती आहे का. बघा ना शालिनी ताई, म्हणजे एवढं सगळं माझ्या प्रकरणाविषयी तुम्हाला तर माहीतच असेल ना मधल्या काळामध्ये माझ्या लग्नाच्या आधी, तर बघा ना तरीसुद्धा मला माझी मैत्रीण भेटायला आली, ती माझ्यासाठी बेस्ट फ्रेंड आहे हो, पण तिच्यासाठीच मी आहे ना बेस्ट फ्रेंडच नाही आहो. म्हणजे मला आता त्याचा पश्चाताप आहे, पण तरीसुद्धा आहे ना मला जेवढं होईल तिच्यासाठी करणं, तिला भेटणं, त्यावेळेस मी सगळ्या गोष्टी तिच्यासाठी नक्की करेल. शालिनी ताई, म्हणजे तुमचा संसार कसा आहे, बरा आहे ना? काय आहे की मी माझ्या माझ्याच टेन्शनमध्ये वगैरे होते, त्यामुळं कुणाला कॉल करत नाही काय नाही, त्याच्यामुळं आणि मला बाळ होणार म्हणून मी लईच आनंदी होती ना, कुणाला कॉल करत नव्हती काय नव्हती, माझ्या माझ्या संसारात गुंगण, माझ्या माझ्या बाळातच गुंग, त्याचे स्वप्न रंगवत राहिले अहो. त्यामुळं लग्न झाल्यापासून आहे ना कुणाला कॉलच करत नव्हते मी आणि नंबर पण नव्हते. शालिनी ताई तुमचा पण नंबर देऊन ठेवा, आपण कॉलवर वगैरे बोलत जाऊ, भेटत जाऊ, कुठं फिरायला वगैरे जायचा प्लॅन म्हणलं तरी आपण जात जाऊ. हां काय सुरेश रश्मी बरोबर बोलले का मी? अगं रिया जाऊ ना आपण, तू पहिले व्यवस्थित हो, आपण आहे ना सगळ्यांनी प्लॅन करून आपण मस्त कुठंतरी फिरायला जाऊ, हं? नको टेन्शन घेऊ तू. रश्मी, सुरेश, शालिनी बसा, मी तुमच्यासाठी चहा टाकते. आणि शालिनी बरं झालं बाया तू त्या संजयसोबत लग्न केलं, चांगलं पोरगं आहे येते आणि एकुलतं एक पोरगं आहे, चांगलं आहे, माणुसकीचं आहे. आता त्याच्या बापाला नाही आवडलं, तुझं आधी लग्न झालं होतं ना, आणि हे माहीत आहे का तुला की माझ्या रियासोबत कुणी ती घटना घडवली म्हणून सनी? रश्मी, सुरेश तुम्हाला माहीत आहे का माझ्या पुरीचं जे काय बाळाविषयी झालं, तिच्याविषयी जे काय ॲक्सिडेंट झाला ते कुणामुळं झाला हे माहीतच असेल की तुला का नाही?
हो रियाची आई, म्हणजे मला सांगितलं होतं आईने की कुणामुळं झाला होता ते, पण जाऊ दे आता, तोच विषय नका काढू, परत रियाला वाईट वाटायला हवं. काय झालं रियाची आई, कुणामुळं झाला? नाही मला नाही माहीत अहो. रश्मी, तुला सुरेशला माहीत आहे, मला बरं सांगितलं नाही, कुणामुळं झालं? अगं शालिनी, तुझ्या नवऱ्यामुळं झालं. तुझ्या नवऱ्याने नीट गाडी चालवली नाही, माझ्या पोरीच्या अंगावर घातली माझ्या जावायच्या. नशीब माझी पोरगी जावाई वाचलं आणि त्यांचं बाळ गेलं ना पण. आ त्याची भरपाई कोण द्यायचं सांग बरं? झाले ना माझ्या पोरीचं अक्षरशः आ किती स्वप्न तिने रंगवलेलं होतं. तुझ्या नवऱ्याला नीट गाडी गाडी चालवायला काय झालं? आई जाऊ दे हा विषय. शालिनी ताई जाऊ द्या, झालंय झालं. नाही नाही रिया थांब, संजयमुळे झालंय? संजयने मला काय सांगितलं नाही यातलं. घ्या आता ह्या बाईने दोन नवरं केल्यात, आता कुठल्या नवऱ्यामुळे झालं कसं सांगावं. अगं बाई शालिनी, त्या नवऱ्यामुळे नवं, संजयमुळे नाही. तुझा तो पहिला नवरा बाळ्या, त्याने गाडी आमच्या माझ्या जावायच्या आणि पुरीच्या अंगावर घातली म्हणून झालं हे सगळं. काय काय सांगताय तुम्ही? अहो अहो मला नाही माहीत. आणि हे बघा, म्हणजे हे बघा काकू, तो काय माझा नवरा नाही आहे, त्याची आणि माझी सोडचिठ्ठी झाली, तुम्हाला माहीत आहे ना सगळं. मग तुम्ही कसं म्हणता की तुमच्या नवऱ्यामुळे झालं? हे बघा, तो पापी आहेच हो, पापी माणूस आहे तो, माहीत आहे का? आणि मग तुम्ही चांगलं पोलीस केस करायची होती आणि चांगलं त्याला तुरुंगात लावायचं होतं ना, तुम्ही कसं काय गप बसलात? अरे या, मग तुझ्या नवऱ्याला सांगायचं ना किंवा तुझ्या तिकडली सासरची लोक कसं काय गप बसली? एवढं सगळं बारक्या लहान लेकराचा जीव घेतला त्याने तर. हा अगं हे बघा रियाची आई, तुम्हाला माहित आहे ना माझा नवरा संजय म्हणणार आहे आणि तिला माझ्यावर प्रेम करतो, माहित आहे का? त्या माणसासोबत आता ती बाया म्हणणार माझा नवरा नाही आहे, त्याची माझी सोडचिठ्ठी झाली, तुम्हाला माहित आहे ना? हा अहो लय पापी आहे, त्याने दुसरी बाईसोबत लग्न केलं, दुसरी बाई माझं लग्न झालेलं असताना, घरात बायको असताना दुसऱ्या बाईसोबत लग्न केलं त्याने, तुम्हाला माहित आहे ना? आणि मग ती त्यामुळे सोडचिठ्ठी दिली मी. तो माझा नवरा बिवरा कोणी नाही आहे, मला नव्हतं हो माहीत, मला ह्यातलं काहीच माहीत नाही आहे भया. आई जाऊ दे ना, शालिनी ताईची काय चुकी, त्यांना कशाला बोलते? हे बघा शालिनी ताई, तसं काय नाही, जे झालंय ते झालंय. आणि आम्ही कुणावर केस करून आणि तुरुंगात टाकून काय करायचं सांगा ना. शेवटी आता चुकी कुणाची कुणाची नाही माहीत नाही, पण ॲक्सिडेंट झाला. आता समजा त्यांच्याकडून झाला, उद्या दुसरं कोणी जरी असतं तर त्यांच्याकडून झालं असतं तर काय केलं असतं सांगा बरं. माझ्या नशिबात व्हायचंच होतं तर झालं असं समजते मी. मी मी स्ट्रॉंग झाले बघा आता. आणि प्लीज प्लीज तुम्ही हा विषय बंद करसाल का? प्लीज तुम्ही हा विषय बंद करा, मला त्रास होतोय प्लीज. बरं ठीक आहे रिया, नाही विषय काढत. सुरेश, रश्मी, म्हणजे सगळेच बसा इथं, मी तुमच्यासाठी आहे ना नाश्ता पण आणते आणि थोडा चहा आणते. हं? बसा.
हां हॅलो, तनयाचे बाबा आहेत का? जरा महत्वाचं बोलायचं होतं हो. तनयाची आई बोलते. काय झालं, काय महत्वाचं बोलायचंय? की बाया माझ्या पोरीच्या सासूचा फोन आला चक्क. हा काय महत्वाचं बोलायचंय? कारण माझी पोरगी आत्ताच गेली ना, खटकाय लागली काय? नाही, पांढऱ्या पायाची हाय माझी पोरगी, आपसी गुण हाय. तुमच्या घरात आल्यानंतर तुमच्या पोराचं वाटुळं वाटुळं होतं ना, मग लग्न करताना विचार करायचा होतं, चांगला पत्रिका दाखवायची होती चांगल्या 10-15 बामणाला, मग लग्न करायचं होतं ना. अहो नाही नाही इन बाय तसं नाही. हे बघा मी तुमच्या मोबाईलवर फोनच करणार होते, पण तुमचा मोबाईलच लागला नाही. मग म्हणलं येवायच्या मोबाईलवर फोन करावा आणि बोलावं म्हणलं. अहो हे बघा, जे काय मी बोलले असेल ते रागाच्या भरात बोलले जरा. तुम्हाला मला माहीत आहे की आता लेक शेवटी आईपाशी सांगत असते की सासू अशी बोलली तशी बोलली, ते तिने तरी कुठं शेअर करावा लेकराने, बरोबर आहे. आता काय हो का तसं काय सुद्धा नाही आहे माझ्याकडून. मी तुमची माफी मागते वाटलंस, तनयाची माफी मागते. हो का, ती माझ्यासोबत बोलानाच आहे, जशी आली का नाही तशी बोला नाही, फुगली माझ्यासोबत. आता तिचं फुगणं साहजिकच आहे की हो, सासू अशी बोलली म्हणल्यावर काळजी घ्यायची सोडून अशी बोलली मी. तर हे बघा काय झालं की तनय आणि बाळू का नाही तिकडे गेलं, ते ॲक्सिडेंट झाला तुम्हाला माहित आहे का? आता तनयाचं वेगळंच वेगळंच आहे तिच्या डोक्यात विचार. म्हणते की माझं बाळ म्हणते त्या ह्याला द्यायचं म्हणते, आमच्या ती नाही का ती रिया म्हणणारी, त्या रियाला द्यायचं म्हणते. मला हो का आत्ता कळालं असं, मला तर शॉक बसल्यासारखा झाला हो निकात. हा नाही का हार्ट अटॅक यायचं सांगा बरं म्हातारीला लवकरच, कसं सांगावं ह्या पोरीला? आता आपलं पोटचं लेकरू दुसऱ्याला कोणी देत असतंय वे का? तर त्यांच्या ते ह्याच्या हातून ॲक्सिडेंट झाला म्हणून. आता ह्याच्या हातून नसता झाला आता दुसऱ्यांच्या हातून झाला असता, त्यांनी हेच केलं असतं का सांगा बरं? तुम्ही म्हणलं दोन गोष्टी सांगा म्हणलं तुम्ही तुमच्या पोरीला समजून, माझं काय ऐकानाच आहे, ऐका ना म्हणजे ती माझ्यासोबत बोलानाच व. हे बघा तुम्ही आम्हाला फोन करून सनी त्रास देऊ नका. हं? तुमच्या सासू सुना काय जे बघायचं आहे ना ते बघा. हा हे बघा मला काय सांगू नका की ती तुमची सून कुणाला ते, आणि ती आई आहे ना हो, ती आई आहे, तिचं लेकरू कुणाला द्यायचं काय करायचं ते जिथे ठरवणार ना. तुम्ही काय कसले अधिकार गाजवताय? हं? कसला अधिकार गाजवताय तुम्ही? आम्हाला इथनं पुढे फोन करून त्रास देऊ नका. हं? ठेवा फोन तुम्ही. अहो अहो ऐका की ऐका की बाई, अहो हे बघा नाही नाही तसं नाही, मी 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 पाया पडते अहो तुमच्या. तिला फक्त दोन शब्द सांगा समजून सनी. इवाय असलं तर इवायकडे द्या की फोन. अहो असं कसं सांगा ना, आपलं लेकरू दुसऱ्याला द्यायचं आणि हे करायचं, तिला काय डोक्यात कळतंय का? हा अहो सोपं नाही बोलणं, बोलणं असं हे असतं सोपं असतं, पण ते करणं लय अवघड असतं. हा इन बाई तुम्ही जरा थोडंसं थोडं बघा की अहो, शेवटी तुमचा पोटचा गोळा आहे की होती. हा आता तुमच्या पोरीसोबत असं वाटतं की आम्ही फसवलंय, माझं पोरगं चांगलं नाही, तर तुम्हाला किती वाईट वाटतं का नाही? हा आणि ते तुमच्या विचार करा, पोटचा गोळा द्यायचं म्हणते दुसऱ्याला. हा थोडं समजून सांगा, एवढं ह्याच्यासाठीच फोन केला हिनबाई. हे बघा माझी तर नाही इथं आली होती का नाही, तिने सगळं तिच्याविषयी सांगितलं, तुम्ही किती कटकारस्थान करून सुने तिला घराबाहेर हाकललं म्हणून. हा अहो म्हातारी झालात ना तुम्ही, तुमची केस पांढरी झाली ना. हा ही असलं कारस्थान करण्यासाठी म्हणून तर ती पोरगी एक पहिली टिकली नाहीये. अहो तुमच्या पोराची दोन दोन लग्न झाली, एक सुद्धा ठिकाणा म्हणल्यानंतर ही सगळं कारस्थान करणार कोण आहे? सासूच असणार ना. हा माझी पोरगी अक्षरशः तिचं लग्नाचं वय सुद्धा नाही तरी लग्न केलं हा तुमच्या पोराचं आयुष्य चांगलं करण्यासाठी, आणि तुम्ही तिला प्रेग्नेंट असताना घराबाहेर हाकलताय, तिला पांढऱ्या पायाची म्हणताय. हा पांढऱ्या पायाची म्हणताय, तुम्हाला आता लय तिच्या पोरा काय ती बाळाची काळजी लागायला लागली का? हा, तुमच्यासारखी स्वार्थी बाई मी अजून ह्या जगात कुणी बघितली नाहीये म्हणल्यावानी. हा, एवढी स्वार्थपणा नसावा. अहो पण नाही, तसं नाही, मी काय म्हणते माहितीये का? ठेवा फोन, ओ ठेवा phone. Hello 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 in bye hello. बघितलं का कशी बोलती सासू? हा नाही, तनयाला पोरगी अक्षरशः प्रेग्नेंट आहे, तिला घराबाहेर हाकललंय, एकटीला हाकललंय. हिला लाज वाटते का? म्हातारी झाली ना म्हणाव तू. हा, मुर्दा बसवला तिचा, तरी पण ही आपली पोरगी चांगली नाहीये. नवरा आला न्यायला केली की गेली आहे. हा, आणि नाही माझी पोरीने आता काय ठरवायचं काय नाही ते ठीक आहे. तनयाने चांगला निर्णय घेतलाय. तिच्या पोटातलं बाळ दे म्हणाव दी, त्या कुणातल्या रियाला म्हणणाऱ्याला दे, नाही तर कुणाला दे. हिथनं पुढं मी माझ्या पोरीला घेऊन येणार आहे. बाद झालं, बाद झालं. आता फक्त आहे ना तिची डिलिव्हरी होऊ दे, तिने बाळ देऊ देते, मग नंतर माझ्या पोरीचं थाटामाटा दुसऱ्यासोबत लग्न लावून देते. बाद झालं, लय सहन केलं. हा, कुशाल सासू म्हणणारी, अगं लायकी आहे का म्हणावं, लायकी एवढी चांगली तुला सून भेटली आणि तिला पांढऱ्या पायाची म्हणतेन, आपशी गुण म्हणते काय म्हणावं. अगं तूच तुझं पोरगच आहे म्हणावं, दोन दोन पोरीसोबत लग्न केलं तरी एक टिकलं नाही म्हणजे तू बघ ना म्हणावं काय आहे आणि काय नाही म्हणून. माझ्या पोरीला नावं ठेवते आणि फोन करते काय परत.
हे बघ, जाऊ दे जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. आता तू काय म्हणली, तुला सांगितलं ना इथं नाही सासूचा फोन येतोय. तू काय म्हणली, तुम्ही एक सुद्धा शब्द बोलू नका, फोन फक्त स्पीकरवर ठेवा. बोलली का नाही? मी बोललो का एकतरी शब्द? नाही बोललो ना. हा, त्यामुळे आता तुझ्या मनासारखं तू बोलली ना, जाऊ दे आता, डोक्यात हे विचार काढून टाक. हं?
बरं, तेवढं माझं नशीब तेवढं तरी ऐकलं. मला वाटलं फोन चालू असताना बोलताय काय की मध्ये, आणि तिच्यासमोर बायकोलाच खवळताय का काय असं वाटलं मला, पण नशीब माझं एक उपकारच झालं म्हणायचं. हे बघा, मी तनयाचे बाबा तुम्हाला अजून सांगते, तुम्ही जर माझं नाही ऐकलं ना तर आपली पोरगी सुद्धा हातून जाईल बघा, तिचा जीव घेतील जीव ही लोक.
बरं ठीक आहे, जाऊ दे. आणि असं काय करणार नाही येतंय. हं? जीव घ्यायला काय एवढी काय हे येतोय तेव्हा ते. हं? चल चल जेवण करून घेऊ जरा. आणि ती विकी येणार आहे ना वाटतं आज. हं? त्याला परत अजून तू म्हणते ना काय पैसे पाहिजे त्याच्या कॉलेजला थोडं द्यायचे ते म्हणून सनी. मग चल मला जेवायला वाट, बँकेत जातो जरा थोडं पैसे काढून आणतो मग. चल.
येणार आहे पोरग. आणि चला वाटते जेवायला. आणि असं जरा बायकोचं ऐकत जावा, नाही तर दुसऱ्यासमोर बायकोचा अपमान नका करत जाऊ. काय ग बाय, म्हणजे हिच्या आईला आई बापाला पण माहिती आहे सगळं, पण ह्यांना काहीच फरक पडत नाही. हां नाही म्हणजे ही तर नाही म्हणणारी सांगून आली म्हणायचं आईबापाला, आणि आईबापाला ते काय आईबापाने तर नाही सांगितलं असं कर म्हणून, तर नाही असं डोकं नाही चालणार असं. मी तर म्हणते ते आईने सांगितलं असेल असं बहुतेक. हो हो, आई म्हणणारी लय चाबरी हाय, तिनेच केलं काय की असं, कान भरलं हिचं पोरीचं आणि पोरगी अशी करायला लागली. हे बघ रिया, नाही मी नसते उठत, उठत नसते मी, मला माफ कर बघ. तुझ्या बाळाला आहे ना, तुझ्या बाळाला माझ्यामुळे सगळं झालंय बघ. तुला जे भोगावं लागतंय ते माझ्यामुळेच भोगावं लागलं बघ. माझ्या नवऱ्याने आहे ना, माझ्या नवऱ्याने गाडी फास्ट चालवली आणि सरळ ऍक्सिडेंट झाला बघ. मला माफ कर रिया, मला माफ कर बघ. तुझ्यासोबत जे झालं ते खूप खूप भयंकर होतं बघ, खरं सांगते मी. माफ कर रिया, मला माफ कर.
अगं अगं तर नाही, असं काय करते? हे बघ, माझ्या नशिबात होतं ना ते झालं, तू का दोष मानते? आ हे बघ, जाऊ दे, सगळं इसरून जा. झाला ह्यांचा ड्रामा सुरू. अगं रिया, अगं ही सगळं माफी मागायचं, ही सगळं का नाही, ही सगळं नाटक आहे. दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त केल्यानंतर मग स्वतःच्या संसारामध्ये कुठं सुख भेटणार आहे? दुसऱ्यांचा नवरा आहे ना, नवऱ्यावर नजर टाकायची, परत नवऱ्यावर नजर टाकून नवरा चोरून सनी लग्न करायचं आणि दुसऱ्यांचा विचार नाही केल्यानंतर आपला संसार तर कुठं सुखाने होणार आहे? पापाची शिक्षा इथंच भेटणार आहे ग, बाकी काय होणार आहे?
शालिनी ताई, काय बोलती तू? गप बस ना जरा.
अरे सुरेश, तुला नाही माहीत, ही ही अक्षरशः हे बाळ्या म्हणणारा का नाही, हा लई तनया तनया करत होता ना, लई अक्षरशः त्याच्या लाडाची बायको होती ना. मग आता चांगलं माझ्या डोळ्याने बघते ना मी, कोण सुखात आहे आणि कोण दुखात आहे ते. कोणाचा संसार चांगला होतो हेच बघायचं आहे आता मला. माझा होतोय का ह्या बाळाचा संसार सुखाने होतोय हेच बघायचं बघ मला. रिया, रिया, माझ्याकडून चूक झाली, तुला माहीत नाहीये. अगं मी पण प्रेग्नंट आहे माहितीये का? मी पण एका एका बाळाची आई होणार आहे. पण हे बघ रिया, मी सुद्धा लय स्वप्न बघितलं ग, माझ्या बाळामध्ये लय स्वप्न बघितल्यात. तशी तू तुझ्या बाळामध्ये स्वप्न नाही का बघितले? सांग बरं मला, बघितलेत ना ग? हे बघ, माझ्या नवऱ्याकडून जे काही चूक झाली ती माझी पण चूक होती बघ. माझ्या नवऱ्याची चूक झाली ना तर माझी चूक आहे म्हणून मी पण माफी मागते. पण रिया, मी आहे ना, मी तुझ्या दारातच थांबणार आहे जोपर्यंत माझा निर्णय तुला सांगत नाहीये आणि तो निर्णय तू मान्य करत नाहीये तोपर्यंत मी इथून उठणार नाहीये बघ. मला काय पण होऊ दे, माझ्या बाळाला काय पण होऊ दे, मी कुणाला सुद्धा दोष देणार नाहीये. पण रिया, रियाची आई, रिया, आधी त्यांना पण सांग, मी त्यांना पण सांगते, तुझी सगळ्यांची माफी मागते, सगळ्यांची तुमची माफी मागते, माझ्यामुळे चूक झाली म्हणून. पण मी तुम्हाला एक निर्णय सांगणार आहे, ते तुम्हाला मान्यच करावं लागणार आहे बघ. निर्णय? काय निर्णय सांगणार होय ग ए पोरे? हा नाही, माझ्या आहे ना, माझ्या अक्षरशः नातवंडाचा तुम्ही जीव घेतला, हा जीव घेतला का नाही? अजून कसला निर्णय घेणार आहे? हा का आमचं खानदानच संपवायचं का तुम्हाला? हा अगं किती बरे, आम्ही तुम्हाला काय बोललो का? आमच्या नशिबाने जे काय झालं ते झालं ना. माझ्या पोरीच्या आयुष्यामध्ये दुःख तुम्ही पेरलं पेरलं, पण तुम्ही तुम्ही तरी सुखी राहा ना तिकडं. तुम्ही तुमचं थोबाड आम्हाला दाखवू नका. जे काय झालं ना झालं, इथनं पुढे आहे ना तू जा, उगा आमच्या इथं घरादारात किंवा आमच्या इथं बावकीमध्ये तमाशा करू नकास. माझी पोरगी त्यातून सावरतीये, आली का परत अजून तिच्या जखमीवर मीठ चोळायला? आई आई 2 मिनिटं थांब ना गं आई, मी मी बोलते. हे बघ, हे बघ ना या, तू तू घरात चल, घरात बसून आपण बोलूया. हा चल ना घरात. कसला निर्णय सांगायचा आहे तुला? अगं माझ्या नशिबात होतं ते, आता मला सांग ना. हे बघ, मला सांग, बाळू भाऊनी आमच्या गाडीवर म्हणजे आमच्या अंगावर गाडी घातली, ती काय जाणून बुजून मुद्दामून केलं का? जाणून असं काही सुद्धा नाही अगं. त्यांच्या त्यांच्या हातून ॲक्सिडेंट झाला नसता तर दुसरे कोणाकडून तरी झाला असता. अगं तू का दोषी मानतीय? आणि तुला कसला निर्णय सांगायचा आहे? आणि तू माफी वगैरे काहीच मागू नको अगं. मी मी असं काही नाही, तुझ्यावर रागावली पण नाही अगं.
हे बघ रिया, तुझं मोठं मन असेल, तू माफ करत असेल, तू स्वतःला एक्सेप्ट केलं असेल की माझ्या नशिबात होतं ते झालं, पण असं नाही ग. माणसाने पण गाडी आहे ना, खुशीचा असू दे, आनंद असू दे, घाई असू दे, व्यवस्थित गाडी चालवायला पाहिजे, दुसऱ्यांचा विचार करायला पाहिजे, स्वतःचा पण विचार करायला पाहिजे. मान्य आहे मला, तेच आम्ही नाही केलं ग. हे बघ रिया, मी नाही घरात येत, मी सगळ्या समोर सांगते. मला माहित आहे इथे सगळे जमलेले आहेत, ते सगळे सगळे माझे नातेवाईकच आहेत, सगळे नातेवाईक आहेत. रश्मी म्हणणारी माझी वहिनीच आहे, सुरेश म्हणणारा माझा भाऊ मानलेला आहे. हे बघ, मी तुला सांगते, सगळ्यासमोर माझा निर्णय सांगते. मी प्रेग्नेंट आहे ना ग, तर जेव्हा माझं बाळ जन्माला येईल ना, तेव्हा मी ते बाळ तुला देणार आहे आणि ते तुला मान्य करावंच लागेल. बघ, माझा हा निर्णय आहे, माझा हा निर्णय आहे ग रिया. काय काय बोलते तू तनया? हे बघ, असं काही करणार नाहीये तू. आ मी स्वप्न बघितली होती ना माझ्या बाळामध्ये, पण ते मला माझ्या नशिबात जे होतं माझ्या कर्माने झालं. अगं पण तुला तुला अक्षरशः देवाने स्वप्न सगळे व्यवस्थित करणार आहे तुझ्याविषयी, तर तू का ते मोडतीय? हा हे बघ, मी मी आहे ना हे गोष्ट मान्य करू शकत नाहीये, नाही मान्य करू शकत. माझ्या माझ्या नशिबामध्ये दुःख आहे तर असू दे ना, नंतर हळूहळू सुख येईलच. अगं मी काय परत आई होणार नाहीये का? होईल ना. तू असं का बोलतीय? हा मी मी ही ह्याच्यावर ही निर्णय मला बिलकुल आवडत नाहीये. बाळूभाऊ बाळूभाऊ तुम्ही तनयाला सांगा समजून सनी, काय बोलते तिला तरी कळतंय का हे? हा तनया उठ बर, तू उठ. मला माहित आहे तुझ्या हातून, बाळूभाऊच्या हातून जे काय चूक झाली ना तुला वाईट वाटतंय, पण अगं नको वाईट वाटून घेऊ, खरंच सांगते मी. ठीक आहे रिया, नको मान्य करू माझा निर्णय, तू नको मान्य करू. मी इथंच रडत राहणार आहे, मी आतमध्ये घरात पण येणार नाही, काय नाही, मी इथंच रडत राहणार आहे. मग त्याच्यामध्ये माझ्या बाळाला मला काय व्हायचंय ते होऊ दे. बघ मग तुला हा निर्णय मान्य करावाच लागेल रिया. मी तुझ्या पाया पडते ग. मला आहे ना हे पाप नकोय माझ्या डोक्यावर, माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर हे पाप नकोय ग. माझ्या हातून जे पाप झालंय, माझ्या नवऱ्याच्या हातून जे पाप झालं ना रिया, प्लीज निर्णय मान्य कर ना ग. घे ना माझ्या बाळाला तू, मला बरं वाटेल ग. आणि काय जास्त तुझं आणि माझं गाव जास्त लांब नाही ग, मी अधूनमधून भेटायला येत जाईल ना. प्लीज रिया, मान्य कर ना ग. घ्या बघा, बळजबरीने निर्णय मान्य करायला सांगायचा, ते काय बरोबर आहे ना? माझ्या नवऱ्याला पण सांगितलं, चल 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 बाबा लग्न करू लग्न करू, तुझी बायको असली तर असली, तिला आपण असं ढकलू, हा तिला असं ना खड्ड्यात ढकलून आपण दोघांनी सुखा आणि संसार करू, असंच माझ्या नवऱ्याला सुद्धा म्हणलं. आणि माझा नवरा म्हणणार, आता माझा नवरा थोडी हा झाला ना गुलाम. आता दुसऱ्यांची तळतळ काय साधी नसती, लय तळतळ असती. आता तर काय लहान बाळाचा जीवच घेतलाय, आता किती मोठं अक्षरशः पाप आहे ना असं वाटायला लागलं. म्हणून मोठीपणा नको आहे, मोठीपणा मिरवायचा नाही बाई. माझं बाळ आहे ना, मी हिला दिलं, लय मोठीपणा मिरवायची सवय लागली आहे. कसले लोक असतात काय माहित बाई ह्या जगात. शी.
काय ग ए शालिनी, तुला आनंद होतोय का? हा का आमच्या दुःखावर जखमीवर मीठ चोळतीय? माझी बायको रडते इथं, माफी मागते ना, तुला हे नाटक वाटतंय का? हा आमच्या आम्हाला माहित आहे. तुला काय बोललोय का मी?
ए थोबाडच पुढीन बघ. तुला बोलली का मी? नाही बोलले ना? मला बोलायचं तर मी बोलली. हा, आणि काय रे, लय बायकोची साईड घेतो या. अरे माझी तळतळाट लागणार आहे तुला अजून, लक्षात ठेव. काय दिसतंय नाही ते दिसतंय किती संसार सुखाने चाललाय. अरे लाज वाटली पाहिजे एवढ्या लहान लेकराचा जीव घ्यायला, आणि वरी तोंड करून मलाच बोलतोय काय? हा बाळूजी, प्लीज तुम्ही गप्प बसा, नाही तर तुम्ही घरी जावा बाळूजी, मी टेन्शन मध्ये आहे. अरे या, अरे या, मान्य कर ना ग, का त्रास देते ग, कर ना मान्य. आपण आहे ना, आपण आपल्या बाळाचं आहे ना व्यवस्थित लाड करू. पण हे बघ, तू असं समजू नको की मी तुला बाळ दिल्यानंतर मी परत घेईल, सारखं सारखं भेटायला येईल, असं काही होणार नाही. तुझं बाळ समजून सनी तू त्याला वाढव, आनंदाने सगळे स्वप्न पूर्ण कर त्याच्यामध्ये. प्लीज रिया, प्लीज ऐक ना ग. हे बघ, हे बघ तनू, तू घरात चल, आपण घरात सविस्तर बोलू. मी कसं काय निर्णय घेणार सांग ना. आ अगं ते तुझ्या पोटात बाळ वाढतंय ना, तू त्याची आई आहे ना, आणि बाळू भाऊंना विचारलं तू? हां, त्यांचा पण काहीतरी निर्णय असेल ना, त्यांची पण काहीतरी स्वप्न असतील ना ग. असं नको करू तनया. हे बघ, मला माहीत आहे तू आई आहे त्याची, तुझ्या पोटात वाढतंय ना ते बाळ, तर अगं त्याच्यामध्ये सगळ्यांनी स्वप्न बघितलेले असतात. तुझी सासू, तुझे आई वडील, तुझा नवरा, तू, सगळ्यांनी, त्यांना सगळ्यांची त्यांची सहमती आहे का ह्यातमध्ये? तू काय बोलतीय? आणि मला असं वाटतंय हे फक्त आणि फक्त तुझा निर्णय आहे. हो ना ग तनया, असंच आहे ना ग? प्लीज अगं, तुझा निर्णय नको एकटीचा घेऊ, सगळ्यांची स्वप्न नको असे धुळीला मिळू. हे बघ रिया, मी सगळ्यांना विचारले, मी सासूला विचारलं, माझ्या आई वडिलांना पण माहित आहे, बाळूजींना, सगळ्यांना सगळ्यांना सांगून सनीच मी इथं आले ना ग. मी सगळ्यांना सांगून इथं आले, कोणापासून लपवलेलं नाहीये, त्यामुळेच मी तुला बोलते. डॉक्टरांनी सांगितलंय की रियाला परत जर आई झाली तर रियाच्या जीवाला धोका आहे, आहे का नाही? तर ही पोरगी म्हणते बाळाला घे, असू दे, काय होतंय त्याला, आहे का नाही? तसं माझ्या पुरीला अक्षरशः बाळ होणार नाही असं शक्यता आहेच आहे. होणार नाही म्हणजे जरी प्रेग्नंट राहिली तर तिच्या जीवाला धोका असू शकतो. हे बघ, तुला असं वाटतंय ना तुझ्या नवऱ्याने आणि तू पाप केलं म्हणून? हां, हे बघ तनया, तू चांगला निर्णय घेतलाय, असू दे. रिया, मी तुला नंतर समजवते बाय, असू दे, काय होतंय त्याला. हां, ठीक आहे तनया, तू म्हणते तर आम्हाला तुझा निर्णय मान्य आहे. मी माझ्या पुरीला समजून सांगते, जावाई बापाला समजून सांगते आणि सगळ्यांना समजून सांगते. सगळ्याच्या सहमतीने तुला आम्ही सांगू निर्णय. हं? असं समज की तुझा निर्णय आम्हाला मान्य आहे म्हणून सनी. हं? आई काय बोलते? रिया बाळा, मी तुला समजून सांगते नंतर. तनया, चल घरात चल, तुझा निर्णय मान्य आहे आम्हाला. हं? मी सगळ्यांना सांगते व्यवस्थित. चला तुम्ही घरात चला. म्हणजे मला राग आला होता तुमचा, पण चला तुम्ही घरात. अगो बाई, ही चक्क मान्य झाली बाळ घ्यायला आता ग बाया. आणि ही काय रिया म्हणणारी काय परत आई होणार नाही का काय? काय हिला काय सांगितलंय का काय मग? हे बहुतेक रियापासून काहीतरी लपवलेलं दिसतंय बहुतेक.